सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, प्रपादयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची, सेंदुराची, धरते मा कंठी धरते मा मुक्ता फळाची. जय देव महादेव महिषासुरमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मना दर्शन मात्रे कामना पूर्ती. रत्ना खचित भरा तुझ गौरी कुमरा तुझ गौरी कुमरा. चंदनाची चंदनाची कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा शोभतो बरा. चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन दर्शन मात्रे कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना फणीवर वंदना. सरस्वत वक्र सरस्वत वक्र कुंदा त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना वाट पाहे सदना. संकटी पावावे वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मना दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी अनाथ नाथे अंबे अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी मरणाचे वारी. आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे. तारक संजीवनी त्रिभुवनी पाता तुझ येथे नाही तुझ येथे नाही. चारी श्रमलो चारी श्रमलो न बोलावे काही काही वाद कैसा पडलो प्रवाही पडलो प्रवाही.
सेतू बंधा लागे सेतू बंधा लागे.
पावसी नवलाई. जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे. तारक संजीवनी प्रसन्न वदने प्रसन्न होती राजा होती राजा. सीतापासून सोडू होडी भोपाशा अंबे तुझ वाचोना कोण पुरविला आशा कोण पुरविला आशा. हर हर नरसिंह लाला हर हर नरसिंह पद पंकज वेशा. जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे दिगंबर ईश्वर वरदे तारक संजीवनी आली लोटांगणावरी प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या स्मरावा प्रसीद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, नारायण हरी नारायण.
नवरात्रोत्सव दोन हजार बावीसच्या या प्रसंगी सर्व भाविक भक्तांचे स्वागत करीत असताना निरवडे गावाचं आराध्य दैवत असलेली ही श्रीदेवी सातेरी नवरात्रोत्सवात दरवर्षी इथे मोठा उत्सव साजरा होतो आणि दसऱ्याने त्याची इथे सांगता होते. श्रीदेवीचा महात्मा एवढा आहे की निरवडे गावाचं हे ग्रामदैवत आहे. निरवडे गावाचं ग्रामदैवत असल्यामुळे भूद्रवणात अशी गावची मर्यादेची रचना आहे गावाची, देवस्थानची, आणि संपूर्ण निवार निरवडे गावाचं आराध्य दैवत हे आहे. आणि इथे नवरात्रोत्सवाची सुरुवात ही दीर्घकालीन चालू आहे. म्हणजे आम्ही जेव्हा भक्तगण सगळे एकत्र झाल्यानंतर त्याला नवीन स्वरूप देण्याचं ठरवलं आणि इथे महाप्रसाद किंवा भजन, आरत्या, दांडिया वगैरे सांस्कृतिक कार्यक्रम, नाट्य वगैरे, दशावतारी नाटक वगैरे असं करायचं ठरवल्यानंतर त्या त्यात आता उत्तरोत्तर मोठी प्रगती होत आहे. एक किलो तांदूळ, दोन किलो तांदूळ महाप्रसादाला घालून इथे जी सुरुवात केली होती ती आता अफाट असा तीस चाळीस किलोचं धान्य इथे शिजवलं जातं आणि लोक भरपूर जमतात, नैवेद्य घेतात, आस्वाद घेतात आणि संध्याकाळी पण सांस्कृतिक कार्यक्रमासाठी भरपूर अलौट गर्दी होते. आणि दिवसेंदिवस इथे आम्हाला जे स्पॉन्सर मिळत आहेत त्याच्यात वारंवार प्रगती होत आहे. लोक म्हणतात माझ्यासाठी दिवस द्या, मला देवाची सेवा करायची आणि हे स्वरूप वाढलेलं आहे. आता तर इथे आज जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत किंवा विविध विविध आठ दिवसात कार्यक्रम झाले, चार दिवसात विविध प्रकारचे कार्यक्रम झाले, त्याच्यात दांडिया आहेत, जिल्ह्यातील नावाजलेले भजन ग्रुप इथे आले. आज मृदुंगमणीचा कार्यक्रम आहे, तीस पस्तीस मृदुंग इथे वाजवले जाणार एकाच वेळी. अशा प्रकारचे विविध कार्यक्रम इथे होत आहेत. देवीच्या कृपेमुळे हे वाढत चाललेले आहे. देवीने या गावातील पंचक्रोशीतील दशक्रोशीतील लोकांना, या भक्तगणांना चांगलं आयुष्य आरोग्य देवो हीच तिच्या चरणी ह्या प्रसंगी प्रार्थना करतो आणि थांबतोय. धन्यवाद.